मुलांना हिरव्या भाज्या द्यायच्या म्हटलं की ते नको म्हणतात, पण ही कुरकुरीत आणि चविष्ट वडी मुलं अगदी आवडीने खातात. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत, हेल्दी आणि झटपट होणारी कोथिंबीर वडी, जी आपण कमी तेलात आणि मुलांसाठी परफेक्ट स्नॅक्स असेल असे बनवणार आहोत. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपल्याला कोथिंबीर छान बारीक चिरून आणि धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप बेसन घालायचं आहे. एकच कप छान चाळलेलं बेसन घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ घालायचे आहेत, हळद घालायची आहे. हळदीने आपल्या कोथिंबीर वडीला कलर खूप छान येतो. यामध्ये थोडंसं मीठ देखील आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं. आता एका खलबत्त्यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं जिरे घालायचं आहे आणि हे सगळं छान बारीक कुटून घ्यायचं आहे. आता हे कुटलेलं मिश्रण आपल्याला आपल्या कोथिंबीर वडीच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि हाताने हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी एकत्र अजिबात घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पिठाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता हे असंच ठेवून द्यायचं आहे आणि आपल्या हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि या पिठाचे दोन भाग करायचे आहेत आणि छान लांबसर आकारात याला आकार द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण हे कशा प्रकारे केलेलं आहे. आता हे आपण एका ताटात काढून घेऊयात. दोन्हीही या प्रकारे करून घ्यायचं आहे. आता वाफलवण्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यावर मी एक प्लेट ठेवलेली आहे आणि त्या प्लेटला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी छान. आता आपण जे गोळे बनवलेले होते पिठाचे ते याच्यावर ठेवून घ्यायचे आहेत. खूप छान तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकारे आपण ठेवलेले आहे. आता यावर ताट झाकून ठेवायचे आणि एक दहा ते पंधरा मिनिटं हे छान वाफलू द्यायचं आहे.
दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत. आपण बघूयात, एक चाकू आपण यामध्ये घालायचा आहे आणि चाकू जर का क्लीन निघलेला असेल तर आपल्या वड्या छान वाफलल्या आहेत. आता हे वड्या आपण एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि छान गोल गोल आकारामध्ये हे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता की आपण इथे कशा प्रकारे हे कट करत आहोत. सर्व वड्या या प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपण या वड्या तळू शकतो आणि अशाच खाऊ शकतो, पण जास्त तेल नको म्हणून मी ह्या वड्या तळलेल्या नाहीत. एका तव्यामध्ये थोडंसं तूप घालून मी हे फक्त फ्राय केलेलं आहे दोन्ही बाजूंनी. त्यासाठी मी एका तव्यामध्ये थोडंसं तूप घेतलंय आणि ह्या वड्या फक्त शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. सर्व वड्या ताट आपल्या तव्यावर ठेवून घ्यायच्यात आणि छान अशा शॅलो फ्राय करायच्या आहेत. दुसऱ्या बाजूने आपल्या वड्यांना थोडंसं तूप लावायचं आहे. सर्व वड्यांना वरनं फक्त तूप लावायचं आहे. आपण हे तळत नाही कारण तेलकट नको म्हणून. तुम्ही तळू देखील शकता. खूप छान आपलं तूप लावून झालेलं आहे सगळ्या वड्यांना. आता आपण ही पलटून ठेवूयात. सगळे, सगळ्या वड्या या प्रकारे आपल्याला पलटून ठेवायच्या आहेत आणि दोन्ही बाजूंनी छान वड्या भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. खूप छान तुम्ही बघू शकता आपल्या वड्या किती मस्त झालेल्या आहेत. या खायला देखील खूप कुरकुरीत लागतात. आपण एक वडी पाहूयात की ही कशी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता वडी किती कुरकुरीत आणि मस्त झालेली आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. चला तर मग कोथिंबीर वडी तयार आहे.